मिरजेत काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या मॅरेथॉन बैठका, आजी माजी नगरसेवक, सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांच्यासह गुप्त बैठका. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या लोकसभा निवडणुकीमधल्या हालचाली कमालीचा वेग आलेला असून गनिमी कावा करत असल्याचं ते दिसून येत आहेत. SANGLI लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांच्या राजकीय हालचालींना कमालीचा वेग आलाय. तर भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना भाजपमधूनच भाजपच्या आजीमाजी नगरसेवकांनी खुद्द पालकमंत्र्यांच्या बैठकीत प्रचार करण्याचा नकार देत विशाल पाटील यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यावेळी पाठिंबा देत हजेरी लावली. तर याची सुरुवात मूळ किमान एक महिन्यांपूर्वी मिरजेत फुटबॉलचे भव्य सामने भरवत झाले. अनेक भाजप नगरसेवकांनी वसंतदादा पाटील चषक आपली भूमिका त्यावेळी दाखवली होती. तर आता उघडपणे प्रचारासाठी रणनीती गुप्त बैठकांद्वारे ठरवलेली जात आहे. त्यात आता काँग्रेस, राष्ट्रवादी, ajitpawar, शरदचंद्र पवार गटातील आजी माजी नगरसेवक पदाधिकारी सुद्धा विशाल पाटील यांच्याकडे सरकताना दिसत आहेत. तर त्यातून भाजपचे मित्रपक्ष असलेल्या RPIचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यासह अन्य नेते सुद्धा या बैठकींना उपस्थित होते. तर आता SANGLI लोकसभेसाठी महायुतीकडून उमेदवारी मिळालेल्या संजय काका पाटील आणि महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळालेल्या चंद्रहार पाटील या दोन्ही उमेदवारांच्या मिरज मतदारसंघात अडचणी वाढल्याचं चित्र दिसत आहे. तर बैठक झालेल्या आजी माजी नगरसेवक आणि विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन 2 दिवसात आपला निर्णय जाहीर करणार असल्याचं सूत्रांकडून माहिती समजलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.